असा सकाळी उठं नाही तर भाई साई बोलवला, ये बोलतं पक बनवाला. आता बोललो पक बनवायला गेलो नाही तर हे फुकाटचं मासं पण देणार नाही. मग बसलो पक बनवायला, कारण की आता पावसाला पण येईन म्हणजे अजून टाइम आहे. बोललो फुकाटचं मासं खावाचं, बोललो इकतचं कला खावाचं. तशी बघायला गेलो खारी पण जास्त लांब नाही, 2 मिनिटाचा रोड आहे. मग नंतर बसलो इकतची मच्छी खावाला. तर खाऊन जसा वय नाही तर काम होता, मग तो करायला गेलतो. मग ही बघा आपली फाट्यावची नदी, अनुच मासं असतात. तर मना समजा नाही पेट्रोल गाड्या घेताना काला जर पेट्रोल टाकायचं नाही तर. संध्याकाळच्या गेलो शेलघरला, कारण की बहिणीच्या पोराचा बर्थडे होता. बायका सगळे का फोटो करायला सांगतात, ते आणा बोललो आज तुमचा फोटो नाही, आज मी तुमची व्हिडिओज काढून सांगणार नाही तुम्हाला. आता ही गाडीला रिमोट दिलाय, रिमोटशी चालवायची तर हाताशी चालवत बसलाय. ये पोराची खरोखर सगळे का वेगळीच चिन्ह असतात. आवरण बघता जिथं सगळे बायकांची संख्या वाढली फोटो करायला. आणा बोललो परत व्हिडिओ करा, कारण की परत सांगूच नका बरं म्हणा फोटो करायला. इथं पोऱ्या करत असेल म्हणा बसवला गाडीनं, मम्मी पप्पा फोटो काढतात. नंतर जसा फोटो काढून वय नाही तर बोललो असा हात रिकामा वाटता. आता आलोय तर बोललो दिल्यासारखा काहीतरी दिशीच उचलला. मग बावला न बरं घे यो बरं मीनीच आणला असा दाखवायचं आहे आपल्याला. मिनी नव्हता नेला, नाही तर दुसऱ्या बहिणीशी पण बोलते ना आम्हाला पण घेऊन ये बर्थडेला गिफ्ट. ऋतिक बहिणी नेलता, मग त्या दिवशी घ्या सगळे बहिणीशी ना बरं आता गिफ्ट पुढच्या वेळेस. नंतर ही दोन तोंडा उपाशी होती, मी पण त्यानं उपाशी होतो. बोललो चला जेवायला. इकडे जेवायला मटन चिकन होती, मटन पण तीन वेळा ना चिकन पण तीन वेळा घेऊन जेवलो. तर इकडे देवांश भाई सरपांडी गेलो होता, त्याला बोललो तुझ्या वजनात तोरशीन सरपांडी. मग घरा येऊन गेलो जिमला, कारण की जिमला सुट्टी नाही घ्यायची, लग्न हल्दी काही का नाही असो, माझा स्वतःचा लगीन असेल तरी जिमला जाईन. असं बघायला गेलो 10-12 वर्ष आहेत अजून लग्नाला. आज लेक्स असं मारलं का घरात जायचं वांदा झालं म्हणजे पायऱ्यानुशी चराचं. चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, ब्लॉग इथं एंड करू, भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.